लोकसभेतील पराभवानंतर आता Kapil Patil यांनी जनसंवाद यात्रा काढलेली आहे. लोकसभेमध्ये त्यांचा पराभव झाला, त्यानंतर आता ते सक्रिय झाल्याचं दिसत आहेत. Kapil Patil यांनी जनसंवाद यात्रा काढली आहे. लोकसभेतील पराभवानंतर ही जनसंवाद यात्रा कपिल पाटलांनी काढली. यात्रेतून कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. भिवंडीमधून कपिल पाटलांचा पराभव झाला, त्या पराभवानंतर आता त्यांनी जनसंवाद यात्रा काढलेली आहे. कार्यकर्त्यांशी त्याच निमित्तानं संवाद साधणार आहे. संघटना बांधणीकडे Kapil Patil लक्ष देताना दिसत आहेत.
या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये महायुतीची हार होईल असं कुठल्याच कार्यकर्त्याला अपेक्षित नव्हतं. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नैराश्याची भावना निर्माण झाली आणि म्हणून ही नैराश्याची भावना कार्यकर्त्यांच्या मनामध्ये काढणं हे गरजेचं आहे आणि त्यासाठी मी पुन्हा एकदा हा प्रवास सुरू केलेला आहे. मी तर कधी थांबणार नव्हतोच, भविष्यातही थांबणार नाही. माझं काम सतत चालू राहणार आहे.